हाय फ्रेंड्स, रेसिपी तुमच्यासाठीमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण अशी अप्रतिम भाजी बनवणार आहोत की ज्या भाजीचा आस्वाद तुम्ही भाकरी, पोळी, भात, खिचडी इत्यादी पदार्थांसोबत घेऊ शकता. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. या ठिकाणी सर्वात आधी मी एक भांडे घेतलेले आहे. यामध्ये आपण एक वाटी तुरीची डाळ घालूया. नंतर यामध्ये थोडे पाणी घालून ही डाळ स्वच्छ धुवून घेऊया. डाळ स्वच्छ धुवून झाल्यानंतर या डाळीमध्ये व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे थोडे पाणी घालून ही डाळ 3 ते 4 तास भिजत घालण्यासाठी साईडला ठेवून देऊया. तुम्ही बघू शकता, येथे डाळीला भिजत घालून 3 ते 4 तास झालेले आहे आणि डाळ आपली येथे पूर्ण भिजलेली आहे. आता आपण व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे एक भांडे आणि एक चाळणी घेऊन या डाळीतले सर्व पाणी काढून घेऊया, कारण की डाळीतले सर्व पाणी निघून गेल्यानंतरच आपण आता नेक्स्ट प्रोसेसकडे वळूया. अशा प्रकारे डाळीतले पूर्ण पाणी निघून गेल्यानंतर तुम्ही बघू शकता, येथे डाळीतले पूर्ण पाणी निघून गेलेले आहे आणि आपल्याला आता ही डाळ मिक्सरच्या भांड्यात काढायची आहे. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आपण ही डाळ मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊया. त्यानंतर आपण या डाळीमध्ये घालूया 3 ते 4 हिरव्या मिरच्या, थोडे जिरे, 3 ते 4 लसूण पाकळ्या, थोडी कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ घालून याला आपण मिक्सरला एकदम स्मूथ पेस्ट न करता जाडसर असे वाटून घेऊया. तुम्ही बघू शकता, येथे आपल्या डाळीची पेस्ट तयार झालेली आहे आणि ही डाळ मी अगदी बारीक न फिरवता जाडसर फिरवलेली आहे. जर तुम्ही बारीक स्मूथ पेस्ट तयार केली तर त्याचे गोळे जेव्हा आपण बनवू ते कडक होतील, छान मऊ असे नरम बनणार नाही. त्यामुळे आपल्याला ही जाडसर वाटून घ्यायची आहे. आता ही पेस्ट आपण एका भांड्यात काढून घेऊन नेक्स्ट प्रोसेसकडे वळूया. त्यानंतर व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे येथे मी एक चाळणी घेतलेली आहे आणि या चाळणीला आपल्याला आतल्या बाजूने व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे तेल लावून घ्यायचे आहे. आपण जे गोळे तयार करू ते गोळे या चाळणीला चिकटू नये म्हणून आपल्याला या चाळणीला तेल लावून घ्यायचे आहे. त्यानंतर व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे तयार केलेल्या डाळीच्या मिश्रणाचे आपल्याला छोटे छोटे असे गोळे तयार करायचे आहे. अप्रतिम अशी रेसिपी तयार होते. घरामध्ये मोठ्यांपासून लहानांपर्यंत सर्वांनाच ही रेसिपी आवडते, त्यामुळे व्हिडिओ मात्र शेवटपर्यंत नक्की बघा. तसेच चॅनलवर पहिल्यांदा असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण की मी अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड केलेले आहेत. त्यामुळे चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओ आवडल्यास लाईक नक्की करा. चला तर हे गोळे सर्व बनवल्यानंतर आपण नेक्स्ट प्रोसेसकडे वळूया. यानंतर मी बाजूला गॅसवर एक पातेले ठेवून त्या पात्यामध्ये पाणी घालून ते पाणी गरम करून घेतलेले आहे. या पातेल्यावर आपण आता तयार केलेल्या गोळ्यांची चाळणी ठेवून हे गोळे आपल्याला एक 10 ते 15 मिनिट वाफवून घ्यायचे आहे. 10 ते 15 मिनिटात छान हे गोळे वाफून निघतात. यावर झाकण ठेवून हे गोळे आपण वाफवून घेऊया. गोळे वाफवून होईपर्यंत आपण नेक्स्ट प्रोसेसकडे वळूया. त्यानंतर येथे मी एक पातेले घेतलेले आहे आणि या पातेल्यामध्ये 1.5 वाटी दही घेतलेले आहे. या दह्यामध्ये आपल्याला अर्धी वाटी बेसन घालायचे आहे. जर दही आंबट असेल तर तुम्ही 1 वाटी घेतले तरी चालेल. नंतर आपण हे दही आणि बेसन एकजीव मिक्स करून घेऊया व साईडला ठेवून देऊया. गोळे वाफवून होईपर्यंत आपण कढी तयार करून घेऊया. त्यासाठी गॅसवर कढई गरम करून मी त्यामध्ये फोडणीसाठी तेल घातलेले आहे. तेल गरम झाल्यानंतर त्यावर घालायची आहे मोहरी.
मोहरी चांगली तडतडून झाल्यानंतर आपल्याला यावर घालायची आहे लसूण आणि जिऱ्याची पेस्ट. नंतर घालायचे आहेत आपल्याला यामध्ये 3 ते 4 बारीक कट केलेल्या हिरव्या मिरच्या, त्यानंतर थोडी हळद आणि हे सर्व साहित्य थोडं परतून झाल्यानंतर यावर आपण दही आणि बेसनचे जे मिश्रण तयार करून घेतलेले होते ते यामध्ये घालायचे आहे. आणि नंतर यामध्ये थोडे पाणी, म्हणजेच तुम्हाला कढी घट्ट किंवा पातळ कशी आवडते त्यानुसार थोडे पाणी ॲड करायचे आहे. त्यानंतर यामध्ये घालूया चवीनुसार मीठ. मीठ टाकल्यानंतर एकजीव मिक्स करून घेऊया आणि झाकण ठेवून याला एक उकळी काढून घेऊया. उकळी काढतेवेळी गॅसची फ्लेम आपल्याला लो ठेवायची आहे, नाहीतर कढी उतू जाऊ शकते. तसेच आता आपण आपले गोळे तयार झाले की नाही ते चेक करून घेऊया. तुम्ही बघू शकता येथे गोळे वाफवायला ठेवून आपल्याला 15 मिनिट झालेले आहे. आता आपण चेक करून घेऊया गोळे आपले छान वाफवले गेले आहेत की नाही. गोळे आपले छान वाफवले गेले की नाही हे चेक करण्यासाठी आपल्याला या गोळ्यांना प्रेस करायचा आहे. हा गोळा असा घट्ट होतो आणि आपल्या हाताला चिकटत नाही. असे झाल्यास समजावे की आपले गोळे छान वाफवले गेलेले आहेत. आता आपण हे गोळे थंड होण्यासाठी साईडला ठेवून देऊया. आपले गोळे छान तयार झाले की नाही येथे मी तुम्हाला एक गोळा तोडून दाखवते. तुम्ही बघू शकता गोळे छान घट्ट तयार होतात आणि आतून असे मस्त मऊ तयार होतात. येथे आपले परफेक्ट असे गोळे तयार झालेले आहे. आता आपण नेक्स्ट प्रोसेसकडे वळूया. नंतर तुम्ही बघू शकता येथे कढीला पण आपल्या छान उकळी आलेली आहे. आता आपण यावर बारीक कट केलेली हिरवी कोथिंबीर घालूया. नंतर आपण तयार केलेले गोळे आपल्याला ह्या कढीमध्ये व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे सोडायचे आहेत आणि गोळे कढीमध्ये सोडून झाल्यानंतर आपल्याला फक्त या कढीला एक उकळी काढायची आहे, जास्त शिजवायचं नाही, कारण गोळे आपले आपण आधीच वाफवून घेतलेले आहे. त्यामुळे फक्त एक उकळी काढून झाकण ठेवून ही कढी आपण बाजूला थंड होण्यासाठी ठेवून देऊया. तुम्ही बघू शकता येथे आपले कढी गोळे थंड झालेले आहे. अप्रतिम अशी रेसिपी, एखाद्या भाजीला काही नसेल तर नक्की ट्राय करू शकता, खूप छान लागतात. ट्राय करून बघा. तसेच व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चॅनलवर पहिल्यांदाच असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण की मी अशाच प्रकारचे बरेच रेसिपीचे, क्लिनिंगचे व्हिडिओज आपल्या चॅनलवर अपलोड केलेले आहेत. चला तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.